तर आज खूप दिवसाची लाईव्ह आली, म्हणजे 2-3 दिवस झाले लाईव्ह यायला. तर माझा आवाज येतो का एवढं नक्कीच सांगा मला. तर स्पीकर लावला की ते कसा आवाज असं खरखर करते, म्हणून विदाऊट स्पीकर आवाज जर येत असेल तर फारच चांगली गोष्ट आहे, तुम्हाला स्पीकर लावा लागेल. आता आज आपण विषय घेणार आहे, त्याच्यामुळं या लवकर लवकर लाईव्ह. आज आपण विषय बघणार आहोत स्तनपान. तर ज्यांचे जेवण वगैरे झाले असतील त्यांनी लवकर लवकर माझ्या लाईव्हला या, म्हणजे आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. आणि विषय स्तनपान म्हणजे हा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण की बाळाला जर योग्य स्तनपान मिळालं नाही तर ते बाळाची प्रकृती आणि त्याचं वजनावर किती असर पडतो, तर त्यावरून ते आपल्याला लक्षात येईल की स्तनपानाचं महत्त्व मातेमध्ये आणि बाळामध्ये किती महत्त्वाचं आहे. तर लाईव्हला या लवकर लवकर, जेणेकरून आपला विषय झाला पाहिजे.
तर नमस्कार सर्वांना. कोण कोण आलं लाईव्ह पहिले सांगा, कमेंट करा की आम्ही आलो म्हणून, म्हणजे मग जेणेकरून मला विषय घेण्यासाठी सोयीस्कर पडेल. आजचा विषय आहे स्तनपान आणि स्तनपान बाळाला आणि मातेला किती महत्त्वाचं आहे त्यावर आपण आज चर्चा करणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही मांडू शकता आणि तशी तर मी माहिती सांगणारच आहे. तर ज्याला असं म्हणजे वाटलं की नाही या विषयावर आपल्याला कमेंट करायचे आहे तर कमेंट बॉक्स खुला आहे, तर आपण कमेंट करू शकता. हाय ताई, मी आज 2-3 दिवसानंतर लाईव्हला आली, कारण मला थोडे कामं होते, पर्सनली कामं होते. म्हणजेच तसं सर्वेक्षण चालू आहे LCDचं, LCDCचं, आणि त्याच्यात तब्येता वगैरे बाबाच्या अशा तशा ते चालू राहते, त्याच्यामुळे लाईव्ह येता आलं नाही. तसं मी रोज लाईव्ह यायचे, पण आता आपण नेमकं 2 दिवस लाईव्ह येणार, एक संडेला आणि संडे आणि I think मला वाटते संडे आणि एक कोणता दिवस घ्यायचा, म्हणजे खाली दिवस पाहावा लागेल ना, कोणता खाली दिवस राहते. संडे आणि सॅटर्डे 2 दिवसच खाली असते, बाकी दिवशी ते डोक्याला हेडाकच असते पूर्ण, त्याच्यामुळं ते जमतच नाही. तर आपण 2 दिवस लाईव्ह येणार आता. नक्की तुम्ही लाईव्हला येत चला आणि जे तुमच्या विषय असतील की हे ताई हे हे विषय घ्या, तर आपण ते ते विषय आपण लाईव्हच्या माध्यमातून घेत जाऊ आणि तुम्हाला ज्या काही समस्या समजा येतील तर त्या आपण सोडवण्याचा जितकं माझ्या परीनं होतो तितक्या परीनं मी सोडवण्याचा प्रयत्न करणार. तरी लाईव्हला नक्की येत. आता आज आपण सुरुवात करूया आपल्या लाईव्हची. तर आज विषय आहे स्तनपान. स्तनपान म्हणजे काय, तर जेव्हा माता जन्मते, सॉरी, माता आणि बालक यांच्यामधील एक तो संवाद असते, स्किन टच आणि साधन असते एक प्रकारचं ते. म्हणजे जर बाळाला आपण आईचं स्तनपान दिलंच नाही तर त्या बाळाचं वजन पण कमी होत होत जातं. आणि आणि मॅट केलं ताई तुम्हाला?
हो,
नमस्कार, कुठून आहे तुम्ही? हॅलो.
अरे लवणकर व मी लवणकर.
अरे यात कशाला झाला तुम्ही? <laughs> मी लाईव्ह करत आहे फक्त.
वाचली नाही कायची म्हटलं मग.
लाईव्ह आलेली आहे मी आणि स्तनपान विषयावर बोलून राहिली. तर तुम्ही तुमचा आला जे
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, बोल.
फक्त लाईव्हमध्ये बघा.
हो. मला एक फोनही लावतो, मी बोलून घेतो.
तर ते कट करून टाका तुमचा. तुमचा लाईव्ह आहे ना माझ्यासोबत कनेक्ट झाला, तो कट करून टाका. तर आपल्या आशाताई जोडल्या होत्या माझ्या अंडरमध्ये जे आशा येते तर त्या जोडल्या होत्या. मला वाटतं अजूनही जोडूनच आहे त्या. तर तुम्ही कट करू शकता तुमचा फोन. एकदा फोन ठेवा आणि नंतर लिंकला जॉईन व्हा. लवणकर बाई. हॅलो. पूर्णच गेले वाटते. तर जाऊ द्या, आपला आहे स्तनपानाचा विषय चालू. आपण स्तनपानविषयी घेऊया. तर जन्मापासून म्हणजे बाळ जन्मलं तेव्हा जो बाळाला आपण दूध देतो तर ते कोलेस्ट्रॉम नावाचा त्याच्यामध्ये घटक असतो, तर तो बाळासाठी खूपच महत्त्वाचा असतो. कोलेस्ट्रॉम नावाचा घटकचे जे दूध असतं समजा सुरुवातीचं, तर ते पाजल्यामुळं आता गेल्या ते पूर्ण गेल्या त्याच्यावरून, आता व्यवस्थित स्क्रीन दिसत असेल तुम्हाला. तर त्याच्यामुळे जे बाळाचं संपूर्ण लसीकरण आपण त्यालाच म्हटलं जाते, कारण की जेवढं त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्याची आणि बाळाचं वजन वाढवण्याची खूप अशी म्हणजे घटक त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. म्हणून ते सुरुवातीलाच डिलिव्हरी झाल्या झाल्या बाळाला स्तनपान करणं हे खूप महत्त्वाचं असते. तर जन्मापासून 6 महिन्यापर्यंत फक्त निव्वळ स्तनपान देण्याबाबत मातेचे समुपदेशन करावे. जेव्हा आपण व्हिजिटला जातो आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आशाच्या, तर तेव्हा आपण स्तनपानाविषयी त्यांना समुपदेशन करायला पाहिजे. नंतर आहे स्तनपानासाठी लागणारी योग्य स्थिती व पकड. आता पकड तुम्हाला शिकवलेलीच आहे, प्रत्येक ट्रेनिंगमध्ये तुम्हाला पकड आणि बाळाला कशा पद्धतीनं पाजलं पाहिजे, मातेची पकड कशी असायला पाहिजे, बाळाची पकड कशी असायला पाहिजे, हे सर्व गोष्टी तुम्हाला माहीत आहे. बाळानं असा मोठा आ केलेला असावा आणि जो आईच्या स्तनाचा जो भाग आहे काळा पूर्ण त्याच्या तोंडात गेलेला असावा. हे जे पकड असते मातेची आणि आईची, तर त्याविषयी तुम्हाला सांगितलेलंच आहे प्रशिक्षणामध्ये, त्यात नवीन असं काही ते सांगायचं नाही आहे. तर त्याबद्दल आपण मातेला मार्गदर्शन करू शकतो. नंतर आहे तिसरं, स्तनपानाच्या दरम्यान काही समस्या व अडचणी असल्या त्याची माहिती घेऊन मातांना याबाबत शास्त्रीय माहिती देऊन, म्हणजे जे तुम्हाला आम्ही प्रशिक्षणात शिकवतो ते माहिती देऊन त्या समस्येचे निराकरण करावे. जर त्या मातेला वाटत असेल की मला दूधच नाही किंवा दुधाला चिरा जाणे किंवा मग गाठी पकडणे आणि पाजण्यामध्ये समस्या निर्माण होणे, अशा ज्या काही अडचणी असतात त्या मातेच्या, तर त्या तुम्हाला सांगतात, तर त्या व्यवस्थित प्रकारे तुम्ही त्यांच्या सोडवले पाहिजे. आणि तुमच्याकडून जर नाही झालं तर तुमचे सुपरवायझर किंवा तुमच्या कार्यक्षेत्रातले जे ANM असेल, CHO असेल, तर त्यांना तुम्ही ह्या गोष्टी सांगायला पाहिजे. कधी तर स्तनपानामध्ये समस्या आल्या तेव्हा. तशी तर प्रत्येकच गोष्ट तुम्हाला जर अडचण येत असेल त्याच्यामध्ये तर ते तुमच्या ANM किंवा CHOला सांगितली पाहिजे. आणि नंतर जेव्हा त्यांच्या आटोक्यात समजा हे नसन आणि कोणी ऐकत नसन तर मग तेव्हा सुपरवायझरला किंवा मग PSAला कळवायला पाहिजे, असे काही असलं तर. नंतर आहे, आवश्यक असल्यास मातेला स्तनातून दूध काढण्यास व बाळाला ते दूध चमचा किंवा वाटीने, म्हणजे आपण दूध केव्हा काढतो स्तनातून, जेव्हा ते बाळ होत असते, म्हणजे ते बाळाला पेताच येत नाही. त्या बाळाला जेव्हा दूध पिता येत नाही मातेचं आणि मातेलासुद्धा त्या बाळाला पाजता येत नाही, अशी कंडिशन केव्हा राहते, जेव्हा त्या मातेचं सिजर होते किंवा मग त्या मातेचे जे हे असतात निप्पल असतात तर ते व्यवस्थित नसतात किंवा ज्या प्रकारे त्या बाळाच्या तोंडात जायला पाहिजे तशा प्रकारचे नसतात. आता प्रत्येकाने प्रसूती हे सर्वांनी पाहिलेलीच आहे आणि प्रत्येक स्तनदा माता ही पाहिलेलीच आहे. त्याच्यामुळं कोणकोणत्या समस्या असतात हे चांगल्या रीतीने आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळं याकडे लक्ष द्यायचं आणि जेवढं फिजिकल स्तनपान दिलं गेलं पाहिजे मातेला तेवढं वाटी चमच्यानं खूप असं म्हणजे थोडं बाळासाठी सुद्धा एक म्हणजे काय म्हणते त्याला कठीणच असते. कारण जेवढं तुम्ही स्वतःच्या अंगावरचं दूध द्याल तेवढं ते बाळाची प्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल आणि त्या बाळाला योग्य रीतीनं वजन वाढण्यास आणि सगळ्याच गोष्टीमध्ये फायदेशीर राहील. आणि जेवढं समजा त्या बाळाला दूध पिलं तर तेवढा त्याचा जो बुद्ध्यांक आहे तो पण त्याला चालना मिळते आणि आईचं जे दूध आहे तर त्या आईचं दूधसुद्धा बनायला सुरुवात होते. म्हणून स्तनपान करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. जेव्हा प्रसूती झालेली असते तेव्हा लगेचच स्तनपानाला लावलं पाहिजे, जेणेकरून त्या मातेचे बुद्धीचं जे चालना देणारं एक घटक असतो त्याच्यामध्ये, तर ते बाळाला जर स्तनाला लावलं तर आपोआप ते म्हणजे ॲटोमॅटिकच दूध बनायला सुरुवात होते. तर असं केल्यानं आईची आणि बाळाची दोघांचीही प्रकृती व्यवस्थित राहते. हे झालं स्तनपानाचं 6 महिन्यापर्यंतचं. आणि तुम्हाला काही सुचवायचं असेल तर सुचवा आणि काही असेल प्रश्न तर ते पण हे करा. तर स्तनपानाचे फायदे आणि मातेला फायदे कोणते आहे आणि बाळाला कोणते फायदे आहे हेही तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पण मला असं वाटते की सांगितलेच पाहिजे. मातेचे जे फायदे आहे तर मातेचा कसा बांधा जो आहे तो सुडौल होतो आणि लगेच स्तनपानाला लावलं आणि ती जर नॉर्मल प्रसूती असली तर वाढ पडण्याला सुद्धा मदत होते आणि तिचं काय म्हणते दूध बनण्यास वारंवार जे समजा बाळाला जेवढं दूध लागते तेवढं दूध होण्याला सुद्धा चालना मिळते. आणि बाळाचे फायदे त्याच्यामध्ये बाळाचे प्रतिकारशक्ती वाढते, बाळाचं वजनसुद्धा वाढते आणि बाळ व्यवस्थित राहते. आणि स्तनपानामध्ये एवढंच, कारण मी स्तनपानविषयी घेतला आणि त्याच्यामध्ये चारच हे पॉईंट होते तर ते मी तुम्हाला सांगितले. नंतर आहे अतिजोखमीच्या बालकाचे निदान, तपासणी व पाठपुरावा. आपण आज हे दोन विषय घेणार आहे. याच्यामध्ये कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. बालकामधील धोक्याचे लक्षणे ओळखावी. अतिजोखमीचे जे बालक आहे, आता आपण HBYC HBNC visit देतो तर त्याच्यामध्ये आपण अतिजोखमीचे बालक कसे आहेत हे शोधले पाहिजेत. बालकामधील धोक्याचे लक्षणे ओळखावी. बालकामध्ये जे धोक्याची लक्षणे असतात ते ओळखायला पाहिजे. जर मुलं आजारी असेल किंवा धोक्याचे चिन्ह लक्षणे दिसल्यास प्राथमिक स्तरावरील म्हणजे जे उपकेंद्र आहे तुमचे उपकेंद्र बालकाजवळच्या आरोग्य केंद्रात संदर्भित करावे. नंतर SNCUमधून डिस्चार्ज झालेले बालके. आता माझ्या कार्यक्षेत्रामध्ये एक SNCUमधला बालक आहे आणि ज्या आशाच्या कार्यक्षेत्रामध्ये ते बालक आहे, तर त्या व्यवस्थितपणे पाठपुरावा करत आहे, कारण माझी त्या बाळाला व्हिजिट झालेली आहे. पण कोणाच्या आणखी पण जे मला बघत आहे आता आणि त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जर असे SNCUमधले बालक असतील तर त्याच्यावर खूप असं बारकाईनं लक्ष देण्याचं गरज असते आणि त्यांच्यावर निरीक्षण ठेवण्याची म्हणजे खूप आवश्यकता असते. तर हे
आपण नंतर बोलूया मग.